हवेत गोळीबार करून व्हिडिओ काढणारे धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते कैलास फडवर गुन्हा दाखल झालाय. एबीपी माझानं बातमी दाखवताच पोलिसांकडून तातडीनं कारवाई झालेली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड याचा हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केला. या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके सध्या आपल्या सोबत आहेत. गोविंद, एबीपी माझानी बातमी दाखवताच पोलीस आता हालचाल करताना दिसत आहेत, गुन्हा दाखल झालाय, काय अपडेट्स आहेत?
हा जो कैलास फड आहे, जो आपल्याला पिस्तूलमधून हवेमध्ये गोळी झाडताना दिसतोय, हा व्हिडिओ खरं तर सोशल मीडियामध्ये व्हायरल होत होता. मात्र तो अंजली दमानिया यांनी ट्विट केला, एबीपी माझाने त्याची बातमी केली आणि त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक जे बीडचे आहेत त्यांच्या आदेशानुसार परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये कैलास फड याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. हा कैलास फड तेच आहेत ज्या आपण पाहिलं असेल की निवडणुकीच्या काळामध्ये ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी ॲडव्होकेट माधव जाधव यांना मारहाण झाली होती, ते याच कैलास फड यांनी केली होती. तसे आरोप माधव जाधव यांनी केले, तशी तक्रार त्यांनी पोलिसाकडे केलेली आहे. हे आता मात्र या हवेमध्ये गोळीबार केल्याप्रकरणी शहर पोलीस स्टेशनमध्ये कैलास फड याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अमोल,
धन्यवाद गोविंद या सविस्तर माहितीबद्दल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.